चला तर आज ना मस्त अशी कटाची आमटी बनवूया. त्यासाठी एक ग्लास हरभरा डाळ घेतलेली आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून कुकरमध्ये घातलेली आहे आणि त्यामध्ये तीन ग्लास पाणी घातलेले आहे. एक चिमूटभर हळद घातलेली आहे आणि एक चम्मच तेल घालून कुकरला झाकण लावून त्याच्या आठ ते दहा शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. डाळ शिजल्यानंतर त्याचे पाणी हे वेगळे करून घेतले आहे आणि पाण्यामध्ये मॅश केलेली हरभऱ्याची एक चम्मच डाळ घातलेली आहे. तसेच गॅसवर तवा ठेवलेला आहे. तव्यावर एक चम्मच तेल घातलेले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये अद्रक, लसूण आणि खोबरं हे घातलेलं आहे आणि चांगलं खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. नंतर त्यावर मीडियम आकाराचे दोन कांदे कट करून तेही चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. नंतर त्यावर धने, जिरे आणि खसखस घालून तेही चांगलं भाजून घेऊन एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि थंड करून मिक्सरला त्याची चांगली बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. नंतर गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तीन चम्मच तेल घातलेले आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये एक चम्मच जिरा, कढीपत्ता आणि एक दालचिनीचा तुकडा चांगला तडतडून घेतलेला आहे आणि नंतर त्यामध्ये तयार केलेला मसाला घातलेला आहे. तसेच त्यासोबत काही सुके मसाले घालायचे. एक चम्मच लाल तिखट, एक चम्मच किंग किचन किंग मसाला, हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि ते चांगलं परतवून घ्यायचं आहे पाच ते सात मिनिटांपर्यंत. नंतर त्याचं तेल वेगळं झालं की त्यामध्ये डाळीचं पाणी घालायचं आहे आणि त्याला चांगली एक उकळी येऊ द्यायची आहे. नंतर त्यावर गरम मसाला घालायचा आहे आणि बारीक कट करून घेतलेले कोथिंबीर घालायची आहे. तर रेडी झालं आपलं असं हे तिखट. ते चांगलं सात ते आठ मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर या मग सर्वजण खायला. व्हिडिओला सबस्क्राईब नक्की.